लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले कळवण तालुक्यातील मार्कंडे ऋषी पर्वतावर दरवर्षी सोमवती अमावस्या व ऋषी पंचमीला मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. परंतु यावर्षी दिनांक 2 व 8 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या ऋषी पंचमी निमित्ताने भाविकांना पर्वतावर जाण्यास सक्त मनाईचे आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी पुलकितसिंह यांनी काढले आहे. त्यांनी आदेशात म्हटले आहे की मागील वर्षी सोमवती अमावस्यावेळी 90,000 ते 1 लाखांपेक्षा अधिक भाविक दर्शनासाठी आले होते. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या गर्दीतून वणी दिंडोरी भागातून काही भाविक अवघड मार्गाने जात असताना पाय घसरून खोल दरीत पडून जखमी झाले होते. तसेच मुलांनी बारीतही जात असताना 4 ते 5 भाविक पाय घसरून जखमी झाले होते. तसेच मार्कंड ऋषी पर्वतावर जाताना सपाटी भागाजवळून पर्वतावर जाण्यासाठी अरुंद असा लोखंडी जिना दुर्लक्षित जीर्ण स्वरूपाचा व तुटलेल्या परिस्थितीत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू असून पावसामुळे दरड कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पर्वतावर जाणे व उतरणे जीवितास धोकादायक असून चेंगराचेंगरी होण्याची दाट शक्यता आहे, असा अभिप्राय सहाय्यक जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशी दिला आहे. ज्या अर्थी मानकर ऋषी पर्वतावर भाविकांची गर्दी होऊ नये, लोकांच्या जीवनात हानी होऊ नये व अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 चे कलम 34 नुसार असलेल्या उपविभागीय दंडाधिकारी कळवण यांना प्राप्त अधिकारानुसार मौजे मार्कंड पिंपरी तालुका कळवण येथील मार्कंड ऋषी पर्वतावर सोमवती अमावस्या 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर रोजी ऋषी पंचमी निमित्त यात्रा भरण्याची परवानगी ग्रामपंचायतींना नाकारण्यात येत आहे. तसेच मार्कंड ऋषी पर्वतावर भाविकांना जाण्यास बंदी घालण्यात येत आहे. वरील तिन्ही दिवशी फक्त भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेण्याबाबत आदेशित करण्यात येत आहे. तसेच वाहनतळ व पार्किंगची व्यवस्था मुळाने व गोबापूर गावात करण्यात यावी. याबाबत कोणतीही जीवितहानी उत्तनी होणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणेने विभागाने घ्यावी. सदर आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात येऊन वेळोवेळी अहवाल सादर करावा असे आदेश संबंधित विभागांना प्रांत कार्यालयाने दिले आहे. म्हणून यावेळी लाखो भाविकांना मार्कंड ऋषीच्या दर्शनापासून सोमवती अमावस्या व ऋषीपंचमी या दिवशी मुकावे लागणार आहे. Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.